सेल्फी काढण्याच्या नादात हेरलेच्या युवकाने गमावला स्वतःचा जीव. सेल्फी काढताना समुद्राच्या पाण्यात तोल जाऊन पडलेल्या कोल्हापूर येथील तरुणाचा दुर्दैवीरित्या बुडून मृत्यू झाला. ही घटना बुधवारी दुपारी भंडारपुळे, तालुका रत्नागिरी येथे घडली. इरफान झाकीर हुसेन जमादार, वय वर्ष 34, राहणार हेरले, तालुका हातकणंगले, कोल्हापूर असे मृत युवकाचे नाव आहे. इरफान झाकीर हुसेन जमादार हा त्याच्या मित्रमैत्रिणीसोबत रत्नागिरी तालुक्यातील गणपतीपुळे येथे देवदर्शन करून पर्यटनासाठी आले होते. देवदर्शन करून ते आरेवारे मार्गे कोल्हापूरकडे निघाले होते. गणपतीपुळे नजीकच्या भंडारपुळे गावातील एका हॉटेलजवळील समुद्रकिनारी फोटो काढण्यासाठी थांबले होते. तो समुद्रातील खडकावर उभे राहून सेल्फी काढत होता. सेल्फी घेण्याच्या नादात त्याचा तोल गेला आणि तो समुद्राच्या पाण्यात पडला. त्याचवेळी अचानक आलेल्या मोठ्या लाटेत तो पाण्यात ओढला गेला. स्थानिक ग्रामस्थांनी तातडीने मदत करत त्याला पाण्याबाहेर काढले. त्यानंतर उपचारासाठी मालगुंड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. मात्र येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. या मृत्यूची नोंद जयगड पोलीस स्थानकात करण्यात आली आहे.